Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
चिपी विमानतळावरून sindhudurg ते पुणे विमानसेवेला विमानतळ प्राधिकरण आणि संरक्षण मंत्रालय यांनी परवानगी दिली असून गणेश चतुर्थीपूर्वी ही विमानसेवा फ्लाय नाईन्टी वन कंपनीतर्फे सुरू करण्यात येणार आहे. सध्या प्रत्येक शनिवार रविवार चिपी पुणे चिपी अशी प्रवासी विमानसेवा सुरू करण्यात येत आहे. याबाबत पुणे विमानतळ येथे स्लॉट उपलब्ध करून मिळण्याबाबत अडचण येत होती. याबाबत खासदार नारायण राणे यांनी हवाई मंत्री आणि संरक्षण मंत्री यांना पत्र पाठवून लक्ष वेधलं होतं. यानंतर दोन दिवसासाठी विमानसेवा सुरू करण्याचे आदेश देण्यात आले. याबाबतची माहिती माजी सभापती निलेश सामंत यांनी दिली आहे. त्यांनी खासदार नारायण राणे यांची भेट घेऊन याबद्दल आभार मानले. ही विमानसेवा संपूर्ण आठवडाभर सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली. याबाबत प्रयत्न करण्याचे आश्वासन खासदार नारायण राणे यांनी दिलं आहे. यावेळी आमदार नितेश राणे, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रसाद पाटकर उपस्थित होते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.